महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या मराठवाडा विभागाच्या वतीनं पत्रकार संघाचे मराठवाडा स्तरीय रौप्य महोत्सवी अधिवेशन आणि मराठवाडा भूषण पुरस्कार सोहळा 2025चं आयोजन एकनाथ रंगमंदिर, छत्रपती संभाजीनगर इथं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री व छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री नामदार संजय शिरसाट यांची उपस्थिती होती. यावेळी निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू श्री संत जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना विशेष निमंत्रित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती संभाजीनगर मध्यचे आमदार प्रदीप जैस्वाल, विधान परिषदेचे सदस्य आमदार संजय केनेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे, राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार सरिता कौशिक यासह महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, छत्रपती संभाजीनगर.